नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती. तर आज मी तुम्हाला इथे फिश फ्रायची रेसिपी दाखवणार आहे. तर खूप ठिकाणी याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत बनवण्याच्या. कोण कॉर्नफ्लॉवरमध्ये तळतं किंवा तांदळाच्या पिठामध्ये तळतं किंवा रवा लावूनसुद्धा तळतात याला, म्हणजे वेगवेगळ्या पद्धती आहेत बऱ्याच जणांच्या. तसं मी आज याला कॉर्नफ्लॉवरमध्येच बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथे एक किलो मासा घेतला होता, त्याला स्वच्छ असं धुवून घेतलं. त्याच्यानंतर हळद, मीठ, अद्रक लसणाची पेस्ट घेतली होती, दोन चमचे घेतली अद्रक लसणाची पेस्ट मी इथे. आणि त्याच्यावर एक लिंबू पिळला होता मी, कारण आपल्याला याला मॅरिनेट करायला ठेवायचं आहे. कधीही मासा बनवताना आपल्याला त्याला मॅरिनेटच करायचं आहे, कारण मॅरिनेट केल्यामुळेच ते आतपर्यंत जे मीठ मसाल्याची टेस्ट असते त्या त्याच्यामध्ये उतरते. आणि आपण जर असं डायरेक्ट करायला घेतलं तर ते मासा खाताना आपल्याला सपक सपक लागू शकतो. त्याच्यामुळे तुम्ही अगोदरच याला दहा ते पंधरा मिनिट मॅरिनेट करायला ठेवा. आता हे मीठ, मिरची, हळद, अद्रक लसणाची जी पेस्ट होती ती मी पूर्ण याला माशाला लावून घेत आहे. तर हे करताना काळजीपूर्वक करा, हे हाताला याचे काटे लागू शकतात आपल्या, त्याच्यामुळे आपण याला काळजीपूर्वकच करायचं आहे. अगदी हलक्या हाताने आपण याला हा मसाला लावून घ्यायचा आहे सगळा. तर मी असं लावून घेत आहे सगळं. तर कोण डीप फ्राय करतं, कोण किंवा शॅलो फ्राय करतं, तर मी आज इथे डीप फ्रायच करणार आहे याला. व्यवस्थित असा आपल्याला पूर्ण मसाला याला लावून घ्यायचा आहे. बघा माझं होत आलेलं आहे आता हे. मी व्यवस्थित पूर्ण याला लावून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. आणि आता इकडे माझ्याकडे याचा मसाला नव्हता फिश फ्रायचा, म्हणून मी जे चिकन सिक्स्टी फाईव्हचा मसाला असतो ना तोच मी इथे वापरलेला आहे. याचा वेगळा मसाला भेटतो पण मला तो मसाला भेटला नाही, म्हणून मी हाच वापरत आहे. तर आपल्याकडे मसाला नसेल तर त्याच्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर तर असतंच आपल्या घरामध्ये, कॉर्नफ्लॉवर घ्यायचं, त्याच्यामध्ये कोणताही एखादा भाजीचा मसाला असतो बघा, मटन मसाला, तो त्याच्यामध्ये ॲड करायचा. आणि जो कलर भेटतो फूड कलर असतो, आपण जे कुरवड्या किंवा पापड्यामध्ये वापरतो तो कलर याच्यामध्ये टाकायचा, लाल किंवा केशरी कलर याच्यात टाकायचा. तर ह्या घरगुती साहित्यामध्येच आपण जसं बाहेर भेटतात ना मासे किंवा तसेच या घरगुती साहित्यामध्ये आपण बनवून तयार करू शकतो. आणि टेस्ट पण तशीच लागणार आहे, जशी आपण बाहेरचे खातो तशीच टेस्ट याची लागणार आहे. कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की आपण हे घरी बनवलेलं आहे म्हणून, इतकं हे चविष्ट लागणार आहे. तर मी याला जे आपला मसाला होता ते पूर्ण यालासुद्धा लावून घेत आहे. पूर्ण मसाल्यामध्ये आपल्याला को याला कोट करून घ्यायचा आहे.
तर कॉर्नफ्लॉवर मला थोडंसं इथे कमी वाटलं होतं, म्हणून मी याच्यामध्ये अजून थोडंसं कॉर्नफ्लॉवर टाकून घेतलेलं आहे, कारण कॉर्नफ्लॉवरशिवाय हे मासे अजिबात चांगले लागणार नाहीत. थोडेसे कमी होतं होतं माझ्याकडे पण कमी होतं, म्हणून मी अजून थोडंसं कुरकुरीत लागण्यासाठी मी ते कॉर्नफ्लॉवर लावलेलं आहे. व्यवस्थित याला मिक्स करून घ्यायचं आहे पूर्ण. आता मी याला दहा पंधरा मिनिटासाठी <clears throat> ठेवून देत आहे. आता ते काय मी इथे तुम्हाला दाखवणार नाही, पण डायरेक्टच मी याला तळायला घेणार आहे. तर मासा चांगला पण तितकाच आहे आणि वाईट म्हणाल तर वाईट पण तितकाच आहे. तर उन उष्णता पण भरपूर असते माशामध्ये. त्याचे दोन गुण आहेत, एक चांगला पण आहे आणि एक वाईट पण आहे. तर चांगलं म्हणलं तर कॅल्शियम भरपूर आहे आणि वाईट म्हणलं तर उष्णता भरपूर आहे याच्यामध्ये. तर तुम्हाला काय वाटतं, मासा खावा की नको, ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. मी याला पंधरा मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं. तर आता मी इकडे तेल घेतलेलं आहे. तेल मी अगोदरच वापरलेलं आहे भज्यासाठी, त्याच तेलामध्ये मी हे तळून घेत आहे. तर आपण सारखं सारखं वापरलेलं तेल जे असतं ते जर आपण भाजीमध्ये टाकलं तर त्याच्याने आपल्या भाजीला तरी येत नाही, म्हणून मी हे तेल फक्त जे असतं ते तळलेलं ते फक्त नंतर तळण्यासाठीच यूज करते, भाजीसाठी नाही यूज करत. तर मी ते सगळे मासे असे टाकून घेत आहे दोन बॅचमध्ये. तर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही तव्यातसुद्धा ह्याला शॅलो फ्राय करू शकता, पण मला असं हे जास्त तेल डीप फ्राय केलेलंच मला आवडतं, म्हणून मी असंच करत आहे. आणि आता मासे सोडल्यानंतर याला अजिबात हलवायचं नाही आहे सारखं सारखं. पाच ते दहा मिनिटापर्यंत याला अजिबात आपण झाऱ्या लावायचं नाही, असंच ठेवून द्यायचं आहे. तर मी याला जवळजवळ पाच ते सात मिनिट तर झाऱ्या लावलेला नाही आहे. पूर्ण जे आपलं मासा आहे तो पूर्ण अगोदर तेलामध्ये सेट होऊ द्यायचा आहे, त्याच्यानंतरच आपण याला हलवायचं आहे. तर मी आता याला हलवत आहे. तर मासा बघा सेट झालेला आहे आपल्या जो कॉर्नफ्लॉवर आहे त्याच्यामध्ये. माशाला असंच अलटीपलटी करून आपल्याला तळून घ्यायचं आहे याला. सगळ्या बाजूनी आपला मासा असा कुरकुरीत झाला पाहि पाहिजे तेलामध्ये, इतका आपल्याला याला तळून घ्यायचा आहे. पूर्ण मासे आपल्याला अलटीपलटी करून ह्याच्यामध्ये तळून घ्यायचे आहेत. तर थोडासा कलर चेंज झालेला आहे बघा याचा, कारण असा कलर झाला तर आपले मासे खरपूस झाले असं समजून जा तुम्ही.
एक म्हणजे मेन म्हणजे एकच गोष्ट आहे याच्यामध्ये की आपण ज्यावेळेस याला तेलामध्ये टाकतो त्यावेळेस याला पाच ते दहा मिनिट अजिबात उलताना किंवा झाऱ्या लावायचं नाही, त्याला तसंच ठेवायचं. त्याच्यानंतरच आपण त्याला हलवायचं. नंतर माशाचा कलर बघा किती चेंज झालेला आहे आणि किती छान पण दिसत आहे. कोणी म्हणणार नाही की हे मासे आपण घरी बनवलेले आहेत म्हणून. आणि खायला पण खरंच खूप टेस्टी लागतात, हे चविष्ट पण लागतात. आता मी इकडे दुसरी बॅच ही तळून घेत आहे. एक एक करून मी सगळे मासे इथे टाकत आहे. तर आपल्या चॅनलवरती तुम्हाला नवनवीन रेसिपी पाहायला मिळतील. अगदी घरगुती साहित्यामध्ये मस्त अशा बनणाऱ्या रेसिपी इथे तुम्हाला बघायला मिळतील. तर इथे मी मासे असे प्लेटमध्ये काढून घेतले होते बघा. कोणाला विश्वाससुद्धा बसणार नाही की हे मासे आपण घरी बनवलेले आहेत आणि खायला पण खरंच खूप चविष्ट लागतात हे. तर तुम्ही या पद्धतीने एकदा नक्की बनवून बघा, खरंच खूप छान लागतात. नसेल काही सामान तर याच्यामध्ये फक्त कॉर्नफ्लॉवर आणि जो आपला मटण मसाले जे मसाला जो असतो भाजीसाठी असतो ना ते टाकून आणि लिंबू टाकून जरी बनवलं तरी पण हे खूप छान तयार होतात. अगदी कमी साहित्यामध्ये हे आपलं बनवून तयार होतं. तर व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. घरगुती आणि चविष्ट रेसिपी या आपल्या चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळतील. तर जाता जाता व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ बनवण्यासाठी खरंच खूप मेहनत लागते. एडिटिंग आणि व्हॉइस ओव्हर करण्यात खरंच खूप वेळ जातो आणि तुमच्या एका लाईकमुळे आम्हाला खूप छान वाटतं आणि नंतरचा जो व्हिडिओ आम्हाला बनवायचा असतो त्याच्यासाठी उल्हास पण येतो की खरंच बाबा आपले व्हिडिओ कोणाला तर आवडत आहेत असं वाटतं. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.